शह आणि मात, check and mat, check and mate. मित्रांनो, शह आणि मात कोणी कोणावर केली याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, जे राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये ते राजकारण बघितल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल. याच्यामध्ये दोन धुरंधर एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. दोन धुरंधर. एक धुरंधर कोण आहे तर शरदचंद्रजी पवार. त्यांना चाणक्य म्हटलं गेलं, ते चाणक्य नीती वापरतायत. जाणता राजा म्हटलं गेलं, त्यांना जाणता राजासुद्धा म्हटलं गेलं. पण त्याप्रमाणे ते वागताना आपल्याला कोणालाही दिसले नाहीत जाणता राजाप्रमाणे. जाणता राजा कोण आहे? तो एकमेव जाणता राजा आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पण शरद पवारांना सुद्धा ते विशेषण लावलं गेलं, कोणतं? जाणता राजा. मित्रांनो, त्यांनी कुठलीही जाण ठेवली नाही, कोणाचीही जाण ठेवली नाही, ना त्यांच्यासोबत आलेल्या कुठल्याही व्यक्तीशी त्यांनी जाण ठेवली नाही, ना कुठल्या संघटनेशी, ना जनतेशी, कोणाची जाण ठेवली नाही त्यांनी. <clears throat> असे ते जाणता राजा असो. आणि दुसरं विशेषण आहे ते म्हणजे चाणक्य. ती चाणक्य नीती नव्हती मित्रांनो. त्यांनी जी नीती वापरली ती नीती शकुनी नीती होती. चाणक्य नीती, विदुर नीती आणि शकुनी नीती. ही चाणक्य नीती सुद्धा नव्हती आणि विदुर नीती सुद्धा नव्हती, ती होती शकुनी नीती. कारण तुम्ही जर शकुनीचं पात्र बघितलं असाल त्या महाभारतामधलं, तर त्या पात्राने कसं काम केलं आहे, त्या व्यक्तीने कसं काम केलं आहे, त्या पुऱ्या महाभारतामध्ये जे महाभारत लिहिलं गेलं आहे, पांडव आणि कौरव यांच्याबद्दल जी माहिती आहे त्यामध्ये शकुनीने आपला जो रोल निभावला आहे, आपली जी भूमिका निभावली आहे ती भूमिका आणि शरद पवार यांची भूमिका याच्यात तुम्हाला साम्यता दिसून येईल. त्यामुळे माझ्या मते तरी शरद पवार यांनी कुठली नीती वापरली ती म्हणजे शकुनी नीती. मित्रांनो, दुसरे धुरंधर कोण आहेत सध्या महाराष्ट्रात दिसत आहेत ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री. आणि खरोखर त्यांनी चाणक्य नीतीच वापरली. चाणक्य नीती, चाणक्याने जी नीती सांगून गेले त्या नीतीप्रमाणेच ते वागतायत, असंच वागताना आपल्याला ते दिसत आहेत.
कारण चाणक्याने राष्ट्रासाठी, देशासाठी, प्रजेसाठी ती नीती वापरली होती. आणि जाणता राजा, जसं छत्रपती शिवाजी महाराज जाणते नेते होते, जाणता राजा होते, त्याप्रमाणे त्यांनी ती जाण ठेवली. मी त्यांना जाणता राजा म्हणणार नाही, कारण ते विशेषण फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच आपण देऊ शकतो. पण ती जाण ठेवली, त्यांच्या मार्गावर ते चाललेत, त्यांच्या मार्गावर ते चाललेत. असे दोन धुरंधर एकमेकांसमोर ठाकलेत. कधी? ज्यावेळी देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री बनलेत. सुरुवातीला त्यांचा जो काळ होता मुख्यमंत्री म्हणून, आज आपण त्यांना उपमुख्यमंत्री म्हणतोय, म्हणजे 2019च्या पूर्वीची गोष्ट. आणि त्यावेळी त्या दोघांमध्ये जुंपली. त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा खेळ रचला बुद्धिबळाचा. कोणी? देवेंद्र फडणवीस यांनी. त्याआधी भाजपाला त्यांनी बहुमत मिळवून दिलं, बहुमत मिळवून दिलं. ह्या बुद्धिबळामधली चाल सांगतोय मी, त्यांची रणनीती सांगतोय. त्यांची असो, नरेंद्र मोदी असो किंवा अमित शहा असो, त्यांच्या रणनीतीप्रमाणे भाजपा अगदी बहुमतामध्ये आला. कारण महाराष्ट्राची नाळ देवेंद्र फडणवीस यांची जुळलेली आहे. त्यामुळे सर्वात मोठं कार्य महाराष्ट्रामध्ये कोणी केलं? नरेंद्र मोदीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी, आणि त्याचं यश त्यांना प्राप्त झालं. त्यानंतर मित्रांनो, त्यांनी जे बहुमत होतं आपल्याला ते सिद्ध केलं. सिद्ध करण्यासाठी त्यांनी पहिलं सरकार स्थापन केलं. आणि त्यांना माहीत आहे की बाहेरून किंवा आणखीन कुठल्या तरी मार्गाने शरद पवार काहीतरी चाल करणार, आणि ती चाल केली त्यांनी. त्यांनी सपोर्ट दिला कोणाला? देवेंद्र फडणवीस यांना. त्यांनी जनतेला दाखवलं आपण किती उदार मतवादी आहोत, आपण किती उदार मतवादी आहोत, आम्ही तुम्ही दिलेला कौल मान्य केलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना आम्ही बाहेरून सपोर्ट केलेला आहे. पण देवेंद्र फडणवीस हे जाणून होते, उमजून होते, कारण ते जाणते आहेत, त्यांना जाणकारी आहे. त्यांनी काय केलं लगेच त्याचवेळी, त्याच काळामध्ये त्यांनी पहिलं शह आणि मात केला. चेक अँड मेट, शह आणि मात. काय केलं त्यांनी? उद्धव ठाकरे यांच्याबरोबर मिळतं जुळतं घेतलं आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी त्या सत्तेमध्ये सामील करून घेतलं, म्हणजे शिवसेनेला. आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती झाली.
शिवसेनेची आणि भारतीय जनता पार्टीची युती झाली. मित्रांनो, निवडणुकापूर्वी युती तुटण्याचं कारणसुद्धा शरद पवार होते, शरद पवारच होते, त्यांचीच ती चाल होती. पण ही चाल त्यावेळी देवेंद्र फडणवीस समजू शकले नाहीत आणि उद्धव ठाकरेही समजू शकले नाहीत. असो, त्यावेळी शह आणि मात. बघा मित्रांनो, नंतर परत 2019मध्ये निवडणुका झाल्या. 2019मध्ये निवडणुका झाल्या. शरद पवारांना वाटलं की आम्हीच मोठे धुरंधर आहोत, जे काय समजते, जे काय अक्कल आहे, जे काय रणनीती आहे ती फक्त आपल्याकडेच आहे. आणि परत त्यांनी ती रणनीती वापरायला सुरुवात केली. कुठली रणनीती, कुठली नीती, ती म्हणजे शकुनी नीती. आणि त्यांनी ती शकुनी नीती वापरली. युतीला बहुमत होतं, जनतेने युतीला निवडून दिलं होतं, पर्याप्त त्यांच्याकडे संख्या होती आमदारांची सरकार स्थापन करण्यासाठी. पण त्या धुरंधरांनी ती युती तोडली आणि आघाडी निर्माण केली. त्यावेळी शरद पवारांना वाटलं, येस, मी धुरंधर आहे. 5 वर्ष काय देवेंद्र फडणवीस यांनी राज्य करून दाखवलं, मोठी गोष्ट नाही आहे मित्रांनो, पण 5 वर्ष पूर्ण करून दाखवली देवेंद्र फडणवीस यांनी. पण ही गोष्ट शरद पवारांच्या लक्षात आली नाही की धुरंधर आहेत म्हणून त्यांनी 5 वर्षे पूर्ण केली. आणि त्या 5 वर्षात सत्तेत असूनसुद्धा शिवसेना विरोध करत बसली होती. विरोधकांपेक्षा ते विरोधी होते. आणि ही चाल कोणाची होती तर शरद पवार यांची. पण त्यालाही झुगारून त्यांनी 5 वर्ष पूर्ण केलीत. आणि काही नुसतं 5 वर्ष पूर्ण नाही केलीत, तर त्यावेळी त्यांनी महाराष्ट्रासाठी बहुत बरेच कामं केलीत, जनउपयोगी कामं केलीत, बऱ्याच योजना राबवल्या, बरेच व्यवसाय त्यांनी इथे आणलेत. मित्रांनो, 2019मध्ये युती तोडून आघाडी बनली. देवेंद्र फडणवीस त्याचवेळी अलर्ट झाले होते. ही ज्यावेळी गोष्ट घडली त्यावेळेला मग त्यांनी काय केले, प्रतीक्षा केली. आणि प्रतीक्षा करताना ते एक एक चाल चालत होते. त्यांनी घाई गडबड नाही केली, आताच ते सरकार पाडायचं, आताच ते सरकार पाडायचं, ते स्वतःच्याच ओझ्याने पडेल याची प्रतीक्षा केली. पण ते ओझं निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला चारी बाजूने. ही रणनीती आहे, ही रणनीती आहे. त्यांनी एक एक प्यादे पुढे सरकवायला सुरुवात केली आणि ते स्वतःहून नाही, ते आपोआप प्यादे निर्माण झाले. कोणी त्यांनी कोणाला सांगितलं नाही जाऊन अमुक गोष्ट करा, अमुक गोष्ट करा, तमुक गोष्ट करा. त्यांच्या त्या रणनीतीमुळे आपोआप एक एक प्यादे निर्माण झाले.
मित्रांनो, लक्षात येते का मी काय म्हणतो ते? जे राणा दाम्पत्य येऊन बसले होते कशासाठी? हनुमान चालिसा बोलायला, त्याची जी तयारी त्यांनी दर्शवली होती हे आपोआप तयार झालेले होते. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ना त्यांना, तुम्ही हनुमान चालिसाचा मागणी करा म्हणून. पण उद्धव ठाकरे यांच्या सरकारने, उद्धव ठाकरे यांनी त्यांना काय केलं? कारागृहात टाकलं. त्यांचा गुन्हा काय? तर हनुमान चालिसा ते बोलणार आहेत. कुठे येऊन? मातोश्री समोर. जनतेमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची मतं जी सकारात्मक झाली होती, जी करण्याचा प्रयत्न केला होता कोणी? प्रसार माध्यमांनी, ती खोडून काढली पाहिजे. ती खोडून काढली पाहिजे. त्यासाठी ही सगळी परिस्थिती निर्माण केली आणि त्या राणा दाम्पत्याने ही गोष्ट केली, त्यांना तुरुंगवास भोगावा लागला. केतकी चितळे ही सुद्धा स्वतः प्रवृत्त झाली. ती प्रवृत्त झाली कोणाच्या विरोधात बोलायला? एका धुरंधराच्या. कोण धुरंधर? तर शरदचंद्रजी पवार. आणि त्या तिने जी प्रवृत्त होऊन स्वतःच्या प्रवृत्तीने, स्वतःच्या विचाराने जे काय भाष्य केलं त्यामुळे तिलाही तुरुंगवास झाला. तिच्यावरती चिखलफेक केली गेली. मित्रांनो, लक्षात आलं का? ही सगळी परिस्थिती निर्माण केलेली, ही सगळी परिस्थिती निर्माण केली. त्यावेळी एक पत्रकार अर्णब गोस्वामी तो सुद्धा उत्तेजित झाला, कारण महाराष्ट्रामध्ये तसे ती परिस्थिती घडत होती. उत्तेजना कुठून सुरुवात झाली? तर पालघरच्या त्या संन्याशांच्या हत्येपासून. संन्याशांची हत्या ज्यावेळी झाली त्यावेळी त्यांनी ती गोष्ट उचलून धरली आणि त्यावेळेपासून त्यांनी ह्या उद्धव ठाकरे सरकारवरती तोफ डांगली त्यांनी. प्रश्नाचा भिडीमार सुरू केला आणि एक एक प्रसंग त्यांनी खोदून काढायला सुरुवात केली. पण त्यावेळी त्याच्यावरती जे कायदेशीर ॲक्शन घेतल्या गेल्या, आणि कोण घेणारा कोण? तर जो निलंबित अधिकारी होता, त्या अधिकाऱ्याला सेवेत घेतलं होतं. एका पोलीस अधिकाऱ्याला सेवेत घेतलं होतं आणि त्या अधिकाऱ्याने ही कारवाई केली. अधिकाऱ्याने ही कारवाई केली. मित्रांनो, त्याचा इतिहास नंतर उघड झालाच. त्यांनी जिलेटिनचे स्फोटकं नेऊन ठेवलीत त्या आपलं कोणते कोणाच्या बंगल्याखाली, ते मुकेश अंबानीच्या बंगल्याखाली.
मित्रांनो, लक्षात आलं का? हे एक एक प्रसंग आपोआप निर्माण होत गेले, निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण केली, याला म्हणतात रणनीती. आणि त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांना पहिलं काय केलं? शह आणि मात. त्यानंतर ही परिस्थिती बघून, सर्व बघून एकनाथ शिंदे आधीच तयार होते, ते त्यांची मानसिकता नव्हती, त्यांच्यासोबत असलेल्या शिवसैनिकांची सुद्धा मानसिकता नव्हती आणि त्यांनी ती संधी साधून ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले. शह आणि मात. मित्रांनो, लक्षात आलं का? Check and mate. त्याच्यानंतर तीच परिस्थिती परत निर्माण केली. कोणाच्या विरोधात? शरदचंद्रजी पवार. आणि जे महत्त्वाकांक्षा घेऊन जगत होते कोण? तर अजितदादा पवार, की आता ही संघटना मी चालवणार, तुम्ही आता रिटायर व्हा, तुम्ही आता रिटायर व्हा, निवृत्ती घ्या. त्यांना आणखीन उद्योपित करून शरद पवार यांची राष्ट्रवादी काय झाली? विभाजित झाली. शह आणि मात, शह आणि मात. आता सर्वात मोठे शह आणि मात म्हणजे हे प्यादे कोणी चालवत होते पहिल्यांदा, कोणी प्रयत्न करत होते? तर शरदचंद्रजी पवार छोटे मोठे प्यादे चालवत होते. आणि त्याच प्याद्यांचा वापर करून कोण प्यादं होतं? पहिलं प्यादं म्हणजे उद्धव ठाकरे. त्या प्याद्याचाच वापर करून, त्या प्याद्याचीच नीतीचा वापर करून काय केली? शहनीमात केली. नंतर दुसरं प्यादं होतं ते म्हणजे अजित पवार. ज्यावेळी ते अडीच दिवसाचं सरकार स्थापन झालं आणि जी काय चाल केली होती त्यावेळी शरद पवार यांनी त्या प्याद्याला पाठवून, आणि शरद पवारांनी आपल्या अजितदादा पवार त्या प्याद्याची बेअब्रू केली होती, इज्जत काढली होती. पहाटे जाऊन देवेंद्र फडणवीस आणि त्या अजित पवार यांनी शपथ घेतली होती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची. त्या प्याद्याचा वापर करून शह आणि मॅत. प्यादं कोणाचं? तर शरद पवार यांचं. दोन्ही प्यादी. मित्रांनो, लक्षात आलं का? शरद पवार तिथेच थांबले नाही, धुरंधर आहेत ना ते शेवटी. त्यांनी परत एक प्यादं निर्माण केलं. ते प्यादं कुठलं होतं? तर मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाची रणभूमी त्यांनी तयार केली. आणि प्यादं कोण होतं? तर जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील.
आणि काय झालं शेवटी? सरकार आता अजून ॲक्शन का घेत नाही? ते अशा प्रकारे वागतायत, अशा प्रकारे त्यांची वक्तव्य आहेत. कोणाची? त्या जरांगे पाटील यांची. तरी सरकार गप्प काय? मित्रांनो, कधीही कुठलंही हत्यार वापरायची गरज नसते. समोर कोण लढवय्या आहे, कोण लढवय्या आहे तर त्याच्या हिशोबाप्रमाणे त्याच्यासाठी ते हत्यार वापरायचे असते. त्याला त्याप्रमाणे प्रतिकार करणं गरजेचं असते. म्हणजे त्यांनी समजलं की जरांगे पाटील यांची क्षमता, यांची कुवत, यांची लायकी किती आहे हे त्यांनी ओळखलं आहे, त्यांना माहिती आहे ते काय करू शकतात वैयक्तिक लेवलला. कारण त्यांच्या मागे जरी ही मोठी शक्ती, धुरंधर शक्ती जरी असली तरी ती पुढे येणार नाही, ती मागूनच, पडद्यामागूनच काम करणार आहे. शेवटी पडद्याच्या पुढे जे काम करतोय ऐन वेळेला त्याला निर्णय घ्यावे लागणार. रंगमंचावरती जो नाटक करतोय, जो आपली भूमिका राबवतोय, त्या भूमिका करणाऱ्याला ती अगदी शेवटच्या क्षणी एखादी अडचण आली तर त्याला निर्णय घ्यायचा आहे, त्याला तिथे निर्णय घ्यायचा आहे अचानक आलेल्या प्रसंगाला. मग त्यावेळी तो जो निर्णय घेणार आहे आणि त्या निर्णयाने ते नाटक चालणार, ते नाटक चालणार की ते फ्लॉप होणार, ते त्याच्या निर्णयावरती अवलंबून असते. आणि ते ओळखून येते ह्या व्यक्तीची कुवत, क्षमता, लायकी एका मर्यादितच आहे. त्यामुळे हे जे रंगमंच आता उभं केलं आहे शरदचंद्रजी पवार यांनी, ह्या धुरंधराने, त्या रंगमंचावर जी व्यक्ती उभी आहे, जो अभिनेता आहे, जे पात्र आहे, तो हे सगळं अभिनय करतोय, हे आपली भूमिका राबवतोय, त्याला निर्णय घ्यायची वेळ आणून देत, तो स्वतः निर्णय घेऊन देत. आणि त्याप्रमाणे त्यांनी एक एक आपली रणनीती आखली. पहिली कुठे झाली तर क्रियेला प्रतिक्रिया. आधी दगडफेक कोणी केली? त्या आंदोलकांनी. नंतर त्याला प्रतिक्रिया म्हणून पोलिसांनी लाठीचार्ज केला. त्याच्यानंतर काय पडसाद उमटणार आहेत ते उमटलेत. हे जाणून होते देवेंद्र फडणवीस काय आरोप होणार आपल्यावरती, आणि ते आरोप होऊ दिलेत, कारण जनतेला समजलं पाहिजे सत्य काय आहे. त्यानंतर ते जरांगे पाटील मुंबईला यायला निघालेत, वाशीला पोचलेत. त्यावेळी एकनाथ शिंदे गेलेत. एकनाथ शिंदेनी काय केलं, जाहीर केलं की आम्ही तुम्हाला आरक्षण बहाल केलं आहे.
कुणबी समाजामधून. अगदी अर्ध्या हळदीने ते पिवळे झालेत, अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेत आणि त्यांनी हातवार केलेत आणि विजयी स्वरूप मुद्रेत जरांगे पाटील निघून गेलेत. कारण त्या क्षणी त्यांना निर्णय घ्यायचा होता, त्या क्षणी त्यांना निर्णय घ्यायचा होता. ते म्हणाल वाटलं त्यांना की आपण जिंकलो आता, आणि परत ते परत गेलेत जिंकल्याच्या आविर्भावामध्ये. पण लक्षात आलं त्यावेळी परत जाताना त्यांच्याशी संपर्क साधला असेल, अरे आपण करायला काय गेलोय, आपल्याला आरक्षण नाही मिळवायचं होतं, आपल्याला ह्या महाराष्ट्रामध्ये दंगल घडवायची होती, एक दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचे होते, ह्या सुव्यवस्थेची आपल्याला काय करायची होती, सुव्यवस्था आपल्याला ढासळायची होती. कारण गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. जर ह्या महाराष्ट्राची सुव्यवस्था ढासळली, नेस्तानाबूत झाली, तर ठपका कोणावर लागेल? तर देवेंद्र फडणवीस यांच्यावर. पण तसं काय घडलेलं नाही. आणि तुम्ही जिंकला या आविर्भावात कुठे आलात? मग जाऊन ते परत उपोषणाला बसले आणि परत त्यांनी मागणी केली की सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे. दुसरी चाल चाललेत देवेंद्र फडणवीस. कोणती चाल? तर 10% आरक्षण जाहीर केलं, चेक अँड मेट. मित्रांनो लक्षात आलं का? आता काय बोलायचं? ज्या काय मागण्या आहेत त्या पूर्ण होत आहेत. मग आता त्यांनी परत विषय सुरू केला, नाही आम्हाला OBCमधूनच 50% आरक्षण हवं आहे, OBCमधूनच 50% आरक्षण हवं. याचा अर्थ लक्षात घ्या, OBCमधूनच 50% आरक्षण हवं आहे म्हणजे OBC आणि मराठ्यांमध्ये काय करायचं? वाद निर्माण करायचा, युद्ध निर्माण करायचं, टकराव निर्माण करायचे, हाच प्रयत्न होता. म्हणजे एका समाजामध्ये काय करायचं? वादंग निर्माण करायचा दोन गटामधले, हाच एकमेव उद्देश होता. त्याच्यानंतर काय आता होत नाहीये, काय मान्य नाही करणार सरकार हे लक्षात आल्यानंतर परत उठलेत जरांगे पाटील आणि पायी पायी आता मी मुंबईला येणार, तर देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जाणार, त्यांनी मला गोळ्या घालाव्या या आविर्भावात उठले. आता मर्यादा संपली होती सरकारची.
मर्यादा संपली होती. मग काय केलं, सरकारच्या हे लक्षात आणून दिलं, त्या विधान भवनाच्या लक्षात आणून दिलं की आता ह्यांना कुठेतरी रोखायला पाहिजे. हे काय करतायत आता, सुरक्षा व्यवस्थेला आता धक्का पोचवायचा प्रयत्न करतायत. हे आता पुऱ्या जनतेलाही लक्षात आलेलं आहे, नागरिकांनाही लक्षात आलेलं आहे. आता यांच्या विरोधात ॲक्शन घेणं गरजेचं आहे, पाऊल उचलणं गरजेचं आहे. आणि विधानसभेच्या अध्यक्षांनी SIT स्थापन करण्या घोषित केलं. हे काय सगळं प्रकार चालू आहे, मराठा आरक्षण याच्या मागे ह्या काय गोष्टी करतायत, कारण त्यावेळी ज्यावेळी ते जरांगे पाटील बरळायला सुरुवात केली, त्यांनी उद्धव ठाकरे यांची भाषा वापरायला सुरुवात केली, शरद पवार यांची भाषा वापरायला सुरुवात केली, मर्यादा ओलांडल्या, देवेंद्र फडणवीस यांच्या परिवारापर्यंत वैयक्तिक त्यांच्यावरती शिरसंधान केलं. शिरसंधान म्हणता येणार नाही, गलिच्छ शब्द वापरलेत, तारतम्य सोडून भाषा वापरली त्यांनी. हे सगळं झाल्यामुळे ती SIT स्थापन झाली आणि ते SIT स्थापन झाल्यामुळे घाबरलेत जरांगे पाटील आणि परत त्यांनी उलटा प्रवास सुरू केला. आता तुमच्या लक्षात येते, देवेंद्र फडणवीस यांनी हे जे निर्णय घेतले आहेत, चेक अँड मेट, लगेच ते स्वतःला त्यांनी हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकलं, हॉस्पिटलमध्ये त्यांनी स्वतःला ॲडमिट केलं जरांगे पाटील यांनी. ते अजूनही भाषा वापरतायत, आव्हानं देत आहेत, ते आता ही सगळी फुसकी आव्हानं आहेत. या धुरंधराने जे प्यादे वापरलेत ना, त्या प्याद्यांची जी क्षमता होती, कुवत होती, लायकी होती, ही चोखायला हवी होती, ही समजून घ्यायला हवी होती. आपण कुठल्या प्रकारचं प्यादं वापरतोय आणि कोणाच्या विरोधात वापरतोय. हे प्यादेच आहेत, सामान्य प्यादे. त्यांनी हत्ती नाही वापरला, त्यांनी उंट नाही वापरला, तिथे वजीर नाही वापरला, तिथे एक साधं प्यादच वापरला. ह्यांना प्यादच म्हणता येईल, कारण जरांगे पाटील हे एक सामान्यच होते, त्यांची क्षमता, त्यांची कुवत तेवढीच होती. हे जे प्यादे वापरले ते, ह्या प्याद्याने आता काय करून ठेवलं आहे, उलटच खेळ करून ठेवलेला आहे. आता तो प्यादा आपल्या परीने चालतोय, कारण आता त्याला स्वतःचा बचाव करायचा आहे. त्या प्याद्याला आता स्वतःचा बचाव करायचा आहे, म्हणून तो स्वतःच्या मनाला येईल तसं वागतोय. आता मनाला येईल तसं, कारण तो समजून चुकलाय. आता शरद पवार आपल्याला पाठीशी घालू शकत नाही किंवा आपल्याला संरक्षण देऊ शकत नाही, म्हणून त्या प्यादा आता एक एक आपली रणनीती वापरतोय, आपल्या प्रकारे आपल्याला मनाला येईल ती भाषा वापरतोय.
आणि त्यामुळे आता काय झालं आहे, शरद पवार यांची आणखीन कोंडी झाली आहे, आणखीन कोंडी झाली. म्हणजे हा आता शरद पवार यांनी केलेलं शेवटची चाल होती, त्यांच्या आयुष्यातील राजकारणातील ही शेवटची चाल अशी समजा. शह आणि मात, चेक अँड मेट. मला वाटत नाही याच्या पुढे शरद पवार हे कोणती रणनीती वापरू शकतील, कोणतीही नव्हे, अगदी शकुनी नीतीही ते वापरू शकणार नाही, कारण त्यांच्या राजकीय भवितव्याचा आता अंत व्हायला आलेला आहे. ते अंतिम टप्प्यावरती आहे, शेवटचा श्वास ते आता सोडणार आहेत. कसला, तर राजकीय भवितव्याचा, राजकीय भवितव्याचा शेवटचा श्वास आता सोडणार आहेत. त्यांच्या आयुष्याचा नव्हे, राजकीय भवितव्याचा. शह आणि मात. मित्रांनो लक्षात आलं का? पण आता हळूहळू जनतेच्याही लक्षात आलं, जनतेच्याही लक्षात आलं नक्की काय घडलंय, त्या मराठ्यांच्याही लक्षात आलं, कारण त्यांच्यासोबत जे असलेले समर्थक असलेले, जे समर्थक होते तेही त्यांच्या विरोधात गेले आणि एक एक विरोधक आता बाहेर पडून काय करतोय, त्यांची बेअब्रू करतोय, त्यांना त्यांची काय करतोय, पर्दाफाश करतोय, मुखवटे उतरवतोय. कोणाचे? जरांगे पाटील यांचे. आता हे मुखवटे उतरायला सुरुवात केल्यानंतर कोणाचा मुखवटा समोर येणार आहे? जरांगे पाटीलचे मुखवटे उतरवताना कोणाचा मुखवटा समोर येणार आहे? तो म्हणजे शरदचंद्रजी पवार, एका धुरंधराचा. आणि या धुरंधराने आजपर्यंत काय राजकारण केलं आहे हे सर्वश्रुत आहे या पुऱ्या भारतात, ह्या महाराष्ट्रामध्ये. कुठली नीती? ते शकुनी नीती. शह आणि मात, चेक अँड मेट. मित्रांनो लक्षात आलं का? वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.